खासदार असदुद्दीन ओवेसींचा अखिल भारतीय मजलिस ए इत्तेहादुल मुसलमीन म्हणजेच A I M I M पक्षानं ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तीसमधून मुंब्र्यातून संपूर्ण पॅनल निवडून आणलं. यामध्ये मुंब्र्यामधील एम I एमची तरुण नगरसेविका सहर शेख आणि तिचे वडील युनुस शेख हे त्यांच्या निवडणुकीच्या पूर्वीच्या आणि जिंकल्यानंतरच्या व्हायरल भाषणांची भारतभर चर्चा आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांचे एकेकाळीचे मित्र असलेल्या युनुस शेख यांनी शेलक्या शब्दांमध्ये आव्हाडांवर निशाणा साधल्याचं या व्हायरल भाषणांमधून पाहायला मिळालं. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सहर शेखनं केलेल्या भाषणाचा व्हिडिओही व्हायरल झाला. या टीकेवर आता आव्हाड पहिल्यांदाच बोललेत. महानगरपालिकेच्या निकालानंतर मंगळवारी पहिल्यांदाच आव्हाड एकेकाळी त्यांचा बालेकिल्ला राहिलेल्या मुंब्र्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयी उमेदवारांची भेट घेण्यासाठी आणि मतदारांचे आभार मानण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी जाहीर भाषणामध्ये सहरच्या आणि तिच्या वडिलांच्या विधानांचा समाचार घेतल्याचं दिसून आलं. मुंब्र्याला हिरव्या रंगात रंगवण्याचा मानस सहर शेखनं बोलून दाखवला होता. त्यावर आव्हाड यांनी टोला लगावलाय. मुंब्रा तिरंगा आहे आणि हा देश तिरंगा आहे, हा महाराष्ट्र तिरंगा आहे, असं सूचक विधान आव्हाड यांनी केले. एवढ्यावरही न थांबता त्यांनी संविधानानं तिरंगा रंग दिलाय, तुम्ही कुठल्या एका रंगाची मोनोपॉली या देशात आणू शकत नाही, असा स्पष्ट इशारा आव्हाड यांनी दिलाय. सध्या आव्हाडांविरुद्ध वातावरण तयार करण्यासाठी एम I एमचा मुंब्र्यामध्ये जोरदार प्रयत्न सुरू आहे. यावरूनही त्यांनी सूचक विधान केले. आजकाल गल्लीबोळात घोषणा देताना कोण आया कोण आया शेर का शिकारी असं ओरडतात. नवीन पोरं कल्पक असतात. कल्पक पोरांच्या डोक्यातून आलेली ही कल्पना असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन होणं हे धक्कादायक आणि वेदनादायी आहे. महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्रातील राजकारणातलं कधीही न भरून येणारं नुकसान झालं आहे. प्रशासनाकडं काम कसं करून घ्यायचे याची शैली अजितदादांकडे होती. एक मजबूत पकड, जरब असा दादांचा दरारा प्रशासनावर होता. काम होणार असेल तर हो म्हणायचं, नसेल तर नाही असे स्पष्ट होतं. कामाच्या बाबतीत ते शिस्तप्रिय होते. कार्यकर्त्यांच्या पाठीशी कसं उभं राहायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अजितदादा. राजकारणातलं उमदं असं नेतृत्व आज आपल्यातून गेलं आहे. अत्यंत दुःखद अशी घटना घडली आहे. अजितदादांच्या कामाची पद्धत वेगळी होती. आपल्याला आठवतंय की जेव्हा आपण दादांना सांगितलं की गृहनिर्माण संस्थांमध्ये आमदार निधी वापरता यावा आणि याकरिता आपण पाठपुरावा करत होतो, तेव्हा अजितदादा यांनी संजयजी खूप चांगला प्रस्ताव आहे, आपण सहा महिन्यातच संपूर्ण माहिती घेतो असं त्यांनी सांगितलं. आपण नक्की पॉझिटिव्ह करू आणि या विषयाबाबत जी आर देखील त्यांनी काढला होता. महाराष्ट्राच्या हिताकरता त्यांनी अनेक कामं केली. स्वभावात जरी ते रोखठोक होते तरी सर्व पक्षातील कार्यकर्त्यांचे ते आवडते नेते होते.
अजितदादांचा असा अकाली मृत्यू महाराष्ट्राला चटका लावणारा आहे. आपण आपल्या परिवारातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहितो, अशा शब्दात आमदार संजय केळकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अजितदादांचं अशा प्रकारे अपघाती निधन होणं हे अत्यंत धक्कादायक तर आहेच, पण अत्यंत वेदनादायक पण आहे. महाराष्ट्राचं फार फार मोठं नुकसान यामुळे झालेलं, एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झाली. अजितदादा हे अत्यंत कर्तृत्ववान आणि उत्तम अशा प्रकारचं शासक, कशा पद्धतीने प्रशासनावर त्यांच्याकडनं काम करून घेणं याची उत्तम शैली अजितदादांकडे होती. एक कर्तृत्ववान, दिलखुलास, रांगडा आणि स्पष्ट वक्ता असा नेता आमच्यातून निघून गेला आहे. खरं म्हणजे त्यांनी महाराष्ट्राकरता अनेक मोठी कामं केलेली आहेत आणि पुढे देखील ते करू शकणार होते. कार्यकर्त्याच्या पाठीशी कसं उभं राहायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अजितदादा, किंवा काम करण्याची शैली जी आहे ती मला अत्यंत त्यांची आवडत असे. मोकळेपणाने ते होणार असेल तर हो म्हणायचे, नसेल होणार तर नाही म्हणायचे. असं एक दुर्मिळ राजकारणातलं उमदं असं नेतृत्व आज आपल्यामधनं गेलं आहे आणि हे केवळ महाराष्ट्रातलं फार मोठं ही दुःखद घटना आहे. मी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना विनम्र अशी आदरांजली पण अर्पण करतो.
आज माझा मोठा भाऊ हरपल्यासारखी भावना आहे. अजित पवार हे केवळ नेते नव्हते, तर एक अभ्यासू, वेळेचं भान ठेवणारे आणि प्रशासनावर मजबूत पकड असलेले व्यक्तिमत्व होते, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांच्या निधनावर तीव्र शोकभावना व्यक्त केली आहे. बारामतीजवळ विमान उतरत असताना झालेल्या भीषण अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुर्दैवी निधन झालं. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात शोककळा पसरली असून राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय स्तरावरून श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. अपघाताची बातमी मिळताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बारामतीकडे रवाना झाले. रवाना होण्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना अजित पवार यांच्याशी असलेल्या आपल्या आठवणींनाही उजाळा दिला. आम्ही अनेक वर्षे एकत्र काम केलं. अजित पवार पहाटेपासून कामाला लागायचे. सकाळी सहा वाजताही त्यांनी आदेश दिल्याचे आपण स्वतः पाहिले आहे. प्रत्येक विषयाचा सखोल अभ्यास करूनच ते बोलायचे. रोखठोक स्वभाव असला तरी मनाने ते अत्यंत निर्मळ होते, असं शिंदे यांनी सांगितलं. मंत्रिमंडळात जेव्हा राज्याच्या आर्थिक स्थितीबाबत चर्चा व्हायची तेव्हा अजित पवार नेहमीच वास्तव मांडायचे आणि योग्य दिशा सुचवायचं. त्यांचा अनुभव, अभ्यास आणि प्रशासनावरील पकड आम्ही सर्वांसाठी मार्गदर्शक ठरायची, असंही त्यांनी नमूद केलं.
काल परवाच एका कार्यक्रमात त्यांची भेट झाल्याची आठवण सांगताना शिंदे भावूक झाले. आज त्यांच्या जाण्यानं पवार कुटुंबच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालंय. आपण त्यांना मनापासून आदरांजली अर्पण करतो, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अजित पवार यांच्या जाण्यानं महाराष्ट्राने एक निर्भीड, धडाडीचा आणि अनुभवी नेता गमावला असून त्यांच्या कार्याची आठवण कायमच जनतेच्या मनात राहील, असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
व्हायचं असेल ते तात्काळ करायचे, नसेल त्याला नाही नाही म्हणायचे. असा स्पष्ट वक्तेपणा या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. मी असेन, मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आम्ही टीम म्हणून काम केलं, टीम म्हणून काम करतो. आमच्या वेळाही कामाच्या वेगवेगळ्या, मी पहाटे उशिरापर्यंत काम करतो, अजितदादा पहाटे लवकर काम सुरू करतात, देवेंद्रजी दिवसभर काम करतात. आणि अजितदादांनी सहा सहा वाजता देखील अपॉइंटमेंट दिलेल्या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी पाहिलेल्या आहेत. अतिशय वेळेचं महत्त्व आणि वेळेचं भान ठेवणारा नेता हरपलेला आहे. खरं म्हणजे काल परवाच आमची एका कार्यक्रमामध्ये भेट झाली. सरन्यायाधीश आपले भारताचे मुंबईत आले होते आणि ते येण्यापूर्वी आम्ही तिथंच एका चेंबरमध्ये बसलो होतो आणि त्यावेळेस झालेल्या चर्चा, गप्पा गोष्टी, आजही सकाळी जेव्हा मला त्यांची ही घटना कळली तेव्हा तेच समोर त्याच आठवणी काल परवाच्या येऊ लागल्या. खरं म्हणजे माझ्यापेक्षा ते राजकारणात देखील अनुभवी नेते, गेल्या अनेक वर्षापासूनचा त्यांचा अनुभव, वयाने देखील माझ्यापेक्षा ते मोठे होते माझ्या आणि अनुभवाने देखील.
अजित पवार यांचं जाणं राज्यासाठी दुर्दैवी, नरेश म्हस्के यांनी अजित पवार यांना अर्पण केली भावपूर्ण श्रद्धांजली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी बारामतीमध्ये प्लेन क्रॅशमध्ये मृत्यू झालाय. आपण त्यांना गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणामध्ये पाहत आहोत. आपण ज्यावेळी खासदार झालो त्यावेळी त्यांना भेटायला गेलो आणि त्यांनी सर्वांसमोर आपलं कौतुक देखील केलं होतं. एक कार्यकर्ता कसा खासदार होतो असंही त्यांनी सांगितलं होतं. त्यावेळी आपलं मन भरून आलं होतं. अजित पवार यांच्यासारखा नेता पुन्हा महाराष्ट्राला पाहायला मिळणार नाही. राज्याच्या बजेट त्यांनी काटेकोर पद्धतीनं चालवलं असल्याचं सांगत नरेश म्हस्के यांनी अजित पवार यांना भावपूर्ण शब्दात श्रद्धांजली अर्पण केली आहे.
माझा तसा काही फार काही असा वारंवार त्यांच्याशी असा संबंध येत नव्हता. ज्यावेळी ते आमच्या बरोबर सत्तेत आले त्यापूर्वी ते लोकशाही आघाडीचे घटक होते. ते अनेक वेळा त्यांच्यावरती, त्यांच्या भूमिकेवरती मी टीका केली, परंतु ज्यावेळी मी खासदार झालो, त्यांना भेटायला गेलो, तेव्हा आजूबाजूच्या कार्यकर्त्यांना, आजूबाजूच्या लोकांना कार्यकर्ता खासदार होतो, काम करत राहा, याचं एकमेव उदाहरण नरेश म्हस्के असं त्यांनी चार लोकांना सांगितलं. त्यावेळी मी खरंच खूप भारावून गेलो.
सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय ठाणे आणि गोदरेज सी एस आर मार्फत embed project family health India संस्थेतर्फे जिल्हा पोलीस आयुक्तालय येथील मैदानात उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत तसंच जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित यादव, आरोग्य विभागाचे सहसंचालक संदीप सांगळे, उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर, सहाय्यक संचालक मनीष रिंधे यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांच्या सूचनेनुसार जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर संतोषी शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यातील वाढत्या कीटकजन्य आजारावर प्रभावी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून भव्य चित्ररथ मोहिमेची सुरुवात केली. यावेळी चार भव्य असे जनजागृतीपूरक रथ काढण्यात आले. हे चित्ररथ संपूर्ण ठाणे शहरात फिरवण्यात येणार आहेत. गतवर्षात कीटकजन्य आजार उदाहरणार्थ हिवतापचे दोन हजार त्र्याहत्तर रुग्ण, डेंग्यूचे एक हजार त्र्याण्णव तसंच चिकुनगुनियाचे एकशे अडुसष्ट रुग्ण आढळून आले होते. अशा प्रकारचे रोग ही सध्या काळाची नागरी आरोग्यासाठी मोठे डोकेदुखी ठरत आहे. या सर्व साथरोग परिस्थितीवर मात करण्यासाठी तसंच असे कीटकजन्य रोग उद्भवू नये म्हणून घ्यायची खबरदारी हे या चित्ररथाच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचे एक प्रभावी माध्यम होईल असा विश्वास जिल्हा आरोग्य यंत्रणेनं दर्शवलाय. या चित्रफेरीच्या प्रसंगी जिल्हा हिवताप कार्यालयात कर्मचारी तसंच सर्व ठाणे महानगरपालिका हत्तीरोग विभागातील कर्मचारीही उपस्थित होते.